जय शिवराय. मी SandipNaikBaBa twenty four by seven, त्याचबरोबर राज्य संघटक मंत्री निर्भय महाराष्ट्र पार्टी आणि तीनशे चौऱ्याऐंशी जनतेचा मी आमदार आहे. या इलेक्शनच्या वेळेस आमदार पडला. आपलं वय किती आहे?
त्रेसष्ट.
त्रेसष्ट. माऊली तुमचं वय?
पंचावन्न.
पंचावन्न. हे एक समस्या घेऊन आली आहेत. माझ्याकडे जागा नाहीये, ऑफिस आहे पण ऑफिसकडे जायला रोड नाहीये, काम चालू झालंय. मग आता मी कुठं बसलोय?
Police station.
दाखवा ते कल्याण तालुका पोलीस स्टेशन.
हे आहे कल्याण तालुका पोलीस स्टेशन आणि याच्या समोर आता हे लाईव्ह चालू आहे.
हा, त्याच्या समोरच या मावशींनी आम्हाला थोडंसं बसायला दिलं बाबा इथे. त्यांचे कटिंग बिटिंग चालू आहे, कांदा वगैरे.
हम्म,
हा, तर यांना फसवलं गेलंय. यांच्या जमिनी काही स्थानिक गुंड लुटलेत, सातबारे दाखवलेत, अर्ध तक्रार हे काय फेरफार केल्यात. कारण का हे कुठं फा फाईट करणार? यांच्याकडं आपल्याला मुलं पण नाहीत नाही का, म्हणजे यांना मुलं पण नाहीत, मग यांचे कोण बाजू उभं राहणार? मग यांनी स्वतःहून लढाई स्वतःहून तयार केली. तहसीलदारला ठोकतात ते. अजून कोण कोण आहेत?
सर्व कल कमिशनर, महसूल commissioner, police commissioner, मंत्रालय पण.
Police commissioner. आता तुमचं नाव सांगा, नाव सांगा तुमचं.
मी श्रीनिवास त्र्यंबक नवाथे.
नाव ते माऊली तुमचं नाव सांगा.
हां,
सुप्रिया श्रीनिवास नवाथे.
हा, आपण कुठं, मला माझा नंबर कुठे भेटला तुम्हाला?
मला भावेंकडनं.
भाव्यांकडून दिला. आमचे जे निर्भय महाराष्ट्र पार्टीचे सर्वे सर्व संस्थापक अध्यक्ष भावे सर यांनी ईद मुबारक भाई, हे समस्या ले रहा हूं. तर भावे सरांनी नंबर पाठवला. त्याच्यानंतर बदलापूर जिल्हा अध्यक्ष स्वामी यांना भेटले, त्यांना पण थोडंसं हे प्रकरण समजलं नाही, मग ते डायरेक्ट आपल्याकडे आलेले. तर हे जे जमिनींचं आहे ना लुटालूट, आणि ज्यांनी जमीन घेतली नाव करून घेतली त्यांनी तिघा जणांना विकली, तिघां तिसऱ्याने चौथ्याला विकली आणि चौथ्याने परत ती बिल्डरला विकली. म्हणजे ती एक चेन सिस्टीम आहे.
हम्म, हम्म.
आता थोडक्यात हे सांगतील नवाटेजी. आणि हे प्रकरण आपण आनंद कोल्हे आहेत यांना देणार आहोत. त्यांचा जरा थोडासा अभ्यास आहे ह्या प्रकरणामध्ये, तर त्याची सगळी पायामुळे तुम्ही शोधून काढा कोण कसं आहे वगैरे ते. आता थोडक्यात तुम्ही जरा सविस्तर सांगा इकडे पुढे.
आमची पनवेल येथील जमीन जी आहे ती जमीन काही कुळाच्या ह्याच्या माणसांनी खोटी नाती दाखवून ती जागा स्वतःच्या नावावर करून घेतली कुळ मेल्यानंतर, आणि ते सुद्धा तीन एक वर्षानंतर. आणि नंतर मग स्वतःच्या नावावर झाल्यावरती एक सहा महिन्याच्या आत त्यांनी दुसऱ्याला विकून त्यांनी पण सहा महिन्यात तिसऱ्याला विकली. असे करत करत ती आज शेवटी एका बिल्डरच्या हातात ताब्यात देण्यात आलेली आहे. आणि आम्हाला अजूनपर्यंत आम्ही सर्व सरकारी कार्यालयात सर्वांकडे त्याबाबत पत्रव्यवहार करून आणि तक्रारी करून देखील कोणीही त्याबाबत दखल घेत नाही आणि कोणतीही उचित कारवाई होत नाही. इवन मी ह्या सर्व सरकारी अधिकाऱ्यांना असं सांगितलेलं होतं की जर तुम्ही तुमच्या हाताखालच्या अधिकाऱ्यांना काय उचित कारवाई करण्याचे आदेश देत असाल तर ते उचित झाल कारवाई करण्याचे आदेश पाळले जात आहेत किंवा नाही हे पण आपण बघणं गरजेचं आहे का मी बघणं गरजेचं आहे? त्याच्यावरती काही त्यांची उत्तरं नाहीत किंवा ते बघतही नाहीत. परंतु एकसारखा मी अर्ज दिला की तो खाली पाठवायचा, फक्त चौकशीला पाठवल्याचा बहाणा करून, आणि कुठल्याही प्रकारची कोणतीही कोणाकडूनही कारवाई आजतागायत झालेली नाही.
नाही.
आणि तुम्ही फेऱ्या मारत बसलेत,
मी गेले पंधरा वर्ष हा व्यवसाय ह्याच्या पाठीमागे आहे.
फेऱ्या मारत बसलेत तुम्ही.
हम्म कुठे कलेक्टर अलिबाग, पनवेल असं हे करणं चाललंय आमचं रेग्युलर फिरणं.
हा, त्याच्या त्याच्यामध्ये नाहक पैसा पण गेला असेल.
ना पैसा नुसता नाही, शारीरिक त्रास, आजारी पेशंट असून देखील मला हे करावं लागतंय.
बरं, हे करताना तुम्हाला काय धमक्या बिमक्या काय येतात ना?
नाही, एक दोन एक दोन वेळेला प्रयत्न करून झाला होता, म्हणजे त्याचं नाव पण मी उघड करण्याला मला काही टाक हे नाहीये, टाक मला काही फरक नाही पडत.
हा, हम्म, नाही करा ना अवघड, काय फरक पडतोय. हम्म,
पण परिस्थिती अशी की मला अजून ते कन्फर्म व्हायचं म्हणून मी गप्प बसलोय.
अच्छा,
पण एका व्यक्तीने त्या तिथल्या स्थानिक एका राजकीय पुढाऱ्याचं नाव सांगून पोलीस स्टेशनला मॅनेज करण्याचा प्रयत्न केला होता जेव्हा, तेव्हा मी संबंधित व्यक्तीच्या व्यक्तीला भेटून त्यांना सांगितलं की ह्यामध्ये तुम्ही पडू नयेत, कारण माझं मॅटर आहे, अन्यथा तुम्हाला माहिती आहे माझा स्वभाव काय.
हम्म.
आता हे दाखवा. हा आहे आता लता भाऊसाहेब शिंगाडे, हे कोण आहेत?
ही हा हिचा आई ह्याची बायको, आई का बायको आहे बिल्डरची, धारीवाल.
बिल्डर आहे. अच्छा, आणि इब्राहिम इस्माईल धारीवाल हा एक आहे.
हे आठ आठ गुंठे म्हटलं ना
आता हे दिसतंय का इथे इब्राहिम इस्माईल धारीवाल, आणि यांनी ही याला विकलेली आहे लता भाऊसाहेब शिंगोडे. आता इब्राहिम इस्माईल धारीवालला कोणी विकली?
त्यांनी शिरीष बुटाला,
नाही नाही, शिरीष बुटाने इब्राहिमला विकली, बरोबर ना?
हा हा शिरीष बुटाला दुसरा खाली
आपण शेवटून चाललोय, ठीक आहे ना? हे बघा दिसते, सरळ पकडा. शिरीष महादेव बुटा.
भुटाला.
आता शिरीष महादेव बुटाला कोणी दिली? दिलीप दत्तात्रय
दिलीप अत्रे,
अत्रे.
आत्रेनी.
ते
आता दिलीप दत्तात्रय आत्रेकडं ही जमीन कशी आली?
दत्तू कथोर पाटील,
दत्तू कथूर पाटीलने दिली, त्यांनी त्याला विकली. आता दत्तू कथुरे काय कथूर पाटीलला कोणी दिली?
कथोर पाटील,
या भामट्यांनी दिली. काय भामट्यांचं नाव आहे?
संजय दीपक पवार, वसंत पवार आणि
संजय वसंत पवार, दीपक वसंत पवार, आहे की नाही?
दीपक वसंत पवार.
आता हे काय बोलतात, हे वरती नाव कोणाचं आहे?
माझ्या वडिलांचं,
त्र्यंबक गोविंद नवाटे.
गोविंद नवाथे.
आता यांच्या वडिलांचं नाव आपल्या सातबारावरती आहे, तर वडील नसल्यानंतर कुणाचं नाव यायला पाहिजे?
हा मुलांचं.
मुलांचं, तुमचं नाव यायला पाहिजे.
हो, एक मिनिट त्यांना ते दाखवायला.
थांबा एक मिनिट. आणि हे जे आहेत ना, हे दोघं, हे दोघं सांगतात आहेत का कुळचं, हा इथं आहे.
हा
तर याच्यामध्ये
आता हे बघा इथं
हे आम्ही मूळ मालक
त्र्यंबक विनोद नवाते,
नवाते.
त्र्यंबक गोविंद नवाते,
गोविंद नव नवाते. त्याच्या खाली कोणाची नाव आहे ती दोन आजोबांची नाव
नाही ती माझ्या काक आजोबांची. आणि हे जे आहे तो आमचा कुळ होता.
हं, पवार.
पवार. हम्म
हा, पण परंतु हा यांनी हप्तेबंदी केल्यामुळे जी कोर्टात केस झाली त्यामध्ये त्यांनी लिहून दिलं सदर कुळाने की मी सदर जमीन कसत नाही, परिणामी माझं कुळ म्हणून नाव लागलेलं कमी करण्यास माझी काही हरकत नाही.
कमी यावं, हरकत नाही.
नाही हो.
त्याप्रमाणे ते नाव कमी होऊन माझं नाव वडिलांचं नाव लागलं
तुमच्यानंतर जो फेरफार पडला आहे त्याचा नंबर किती बघा.
माझ्या नंतरचा ना.
हां, तुमच्यानंतर त्यांच्या नावावर जर झालं तर फेरफारचा नंबर बघा.
हा
तो फेरफार आहे का तुमच्याकडे?
हो, इथे सर्व आणलेत पेपर मी, ते आता बसून हाच करायचा मला तोडगा.
हां, तुमच्यानंतर
आता हा बाबांचं नाव आलं म्हणजे हा कुळ इथे कुळ कायदा संपुष्टात आला खरा.
हां नाही संप हां हां नाही नाही ही जी आहे त्र्यंबक गोविंद नवाते याच्यानं कुठल्या फेरफारने यांच्या नावावर गेली आहे?
गोविंद वडीलच इथेच आले परत ती ह्यांच्या नावाने इथे एकाहत्तर आणि बहात्तर, एकाहत्तर आणि बहात्तर.
काय तो फेरफार किती नंबर आहे? हां, सातशे एकाहत्तर आणि सातशे बहात्तर.
पण तो द्यायचाच, द्यायची गरजच नाही मला, तुम्हाला तेच सांगतोय मी.
हं,
कारण काय, हा जर का कुळ होता ह्यांनी लिहून दिल्यानंतर ह्याचं नाव कुळ म्हणून उडाल्यानंतर ती परत माझ्या नावावर आल्यावर ती बत्तीस ग उडाला, बत्तीस ग राहतच नाही.
हं, आलेली. हं, हं,
मग कुळ कायद्यानुसार जर का ही प्रोव्हिजनच नाहीये, परत जर का ती कुळ कायद्यात जमीन घ्यायची असेल तुम्हाला तर परत पूर्व पहिल्यापासून सुरुवात करावी लागते. जी प्रोसिजर ह्या लोकांनी केलीच नाहीये गव्हर्नमेंटनी, महसूल डिपार्टमेंटनी.
हं, हं, हं,
आता याने कुळू कायदा उडवला आणि त्र्यंबकच्या नाव पुन्हा जमीन आली ती.
हा, परत मग मालक मूळ मालक झालो आम्ही.
मग हे नाही नाही याचं वय वर्ष कोणतं होतं, कोणत्या साली झालं ते?
कोणाचे हे सत्तर साली झालंय.
सत्तर साली झालंय. मग सत्तर सालापासून मला अजून एक प्रश्न विचार,
हा, आणि हा हा एकोणीस वर्ष एकोण एकोणनव्वद साली हा वारला माणूस पांडू पवार, मारुती पांडू पवार हा एकोणीस वर्ष जगला.
हं,
सत्तर साली हा फेरफार झाल्यानंतर सुद्धा, आणि तो त्या फेरफाराला त्यांनी चॅलेंज कुठेही केलेलं नाही.
मग तुम्ही त्या जमिनीपासून लांब होते का राहायला, है ना?
हो, आम्ही मुंबईतच,
मुंबईत असतात. खरं कारण कळालं आपल्याला.
हं.
मुंबईमध्ये जर एखादा माणूस कामाला आला ना तर गावाकडची भामटी काय करतात, जमीन बळकवण्याचा प्रयत्न करतात आणि तो इथं सीधा सीधा झालेला आहे.
जमीन बळकवण्याचा प्रयत्न करतात. झालेला आहे.
आता तुम्ही मुंबईला किती पैसे कमवले असतील?
काही नाही.
काही नाही, है ना? पण आपण काय केलं, मी मुंबईचा आहे, मी मुंबईचा आहे, मुंबईचा आहे, मुंबईचा आहे. मुंबईला राहतात झोपडपट्टीमध्ये, गावाला आल्यानंतर दाखवतात, फुशारकी मारतात.
हं. फुशारक्या. हां,
अरे पण तुमच्या खालच्या जमिनी गेल्या ना, ते कशामुळं?
गेल्या ना.
हम मुंबईचा आयलाय, हम मुंबईचा आयलाय, है की नाही?
हं.
आपण राहतो अहंकारामध्ये. आणि हे तुमचं कितीच नाहीये, सर्वांचं आहे,
नाही, सर्वांच आहे.
भरपूर लोक आहेत.
सर्वांचं आहे. आपलं लक्ष राहत नाही, आपण देतो कोणाला तरी बघायला आणि तोच आपल्याला खालची जमीन वगैरे सगळं लिहून घेतो. म्हणून याच्यामध्ये स्वतः तुम्हाला पण सांगतो, तुम्ही पण निष्काळजीपणा केलेला आहे.
नाही नाही, तो काय झालं की हा हा नाही नाही त्याच्या आधी लिहून दिलं ना त्यांनी सत्तर साली अप्पर तहसीलनी.
आता आता तुम्ही आले का आम्हाला गेल्या, मी काय बोलतोय, सत्तर साली जरी लिहून दिलं असेल पण सत्तर ते वीस, आताचे वीस काढा, दोन हजार सालापर्यंत पकडून झाला आहे की नाही?
हा हा
सत्तर ते दोन हजार साल म्हणजे तीस वर्ष.
हा.
तीस वर्षामध्ये कोणी याच्याकडे बघितलं का?
पण त्यांनी तो आमच्या नावावर केलेला उतारा हे आम्हाला कळवल्यानंतरच आम्हाला कळणार आहे ना.
हम्म. कधी कळालं?
ते मला बाबा गेल्यानंतर एक्क्याण्णव नंतर मी वारस म्हणून नावं लावायला गेलो, त्यावेळेनंतर त्यांनी ते सुद्धा माझा अर्ज घेतला कधी दोन हजार तीन दोन दोन हजार चार ला.
हम्म हम्म
कारण म्हणे की तुमच्याकडे नवीन सातबारा उतारा आणि हे नाहीयेत, फेरफार नाहीयेत, तो आम्ही तुमचा अर्ज वारस म्हणून नावं नोंदवण्याचा घेऊ शकत नाही.
पण बाबा होते तो त्यावेळेस पण तुम्ही त्यांच्याकडून करून घ्यायला पाहिजे होतं.
नाही, बाबा असताना आमची नावं कशी लागतील बाबांच्या नावावर?
नाव लावायची नाही बाबा, काय आहे जमीन कुठे आहे बाबा, कसं आहे काय आहे?
हो, मग त्यांनी अप्पर तहसीलनी सांगितलं ना की सदरू केसमध्ये जर का पुढची जी काही कारवाई होईल त्यांच्याकडनं जमिनी जप्त केल्यानंतर आपणास कळवण्यात येईल असं लेखी आहे माझ्याकडे.
हम्म हम्म मग तुम्ही त्या आता त्या त्या ज्या जमिनीमध्ये आहे तुमचा जमीन हक्काचा असतो ना, ते तुम्ही घेतलंय का कब्जा?
काय कब्जा कसा घेणार? तर बिल्डरला विकून टाकली त्यांनी.
असू द्या ना, बिल्डरला विकू द्या ना.
कब्जा कसा घेऊ जाऊन?
जमीन कोणाची आहे?
माझी आहे, पण आत्ता सातबारा माझ्या नावावर नाहीये.
काही फरक पडत नाही. सातबारा तुमच्या नावावरती हा कागदोपत्री केलेला आहे.
हा, माझी आहे.
जमीन कोणाची आहे? हा, मग तिथं जमिनीवर कोणाला राहायला पाहिजे?
मला तेच करण्यासाठी तर आता पाठबळ पाहिजे.
मी काय बोलतोय, पाठबळ तर आम्ही देऊ, पण ज्या वेळेस तुम्ही जर उंटावून शेळा हाकणं बोलतात त्याला काय बोलतात?
हा
तुम्ही राहता कुठं? बदलापूरला, तुमची जमीन आहे पनवेलला, है ना?
हा हा.
पनवेलचंच आहे ना सगळं, चौदा किलोमीटर.
पनवेल पासून चौदा किलोमीटर.
मग काय करायचं अशा वेळेस? निषेध म्हणून किंवा माझं हे आहे म्हणून आपल्याला तिथं चार बांबू ठोकून राहायचंय.
हो, पण हे केव्हा समजलं? जेव्हाच ती हस्तांतरण झाली. हा शेवटचा ज्याच्या बिल्डरला गेली ना.
आता पण तीच प्रोसेस आहे. ऐका ऐका त्रिमकजी ऐका, आता पण तीच प्रोसेस आपण करणार आहोत.
हा
काय करणार आहोत?
हा,
काय?
तिथे जाऊन तंबू ठोकून.
हा,
हम्म,
जोपर्यंत मी माझ्या घराच्या माझ्या हक्काच्या जमिनीत बसून काम करत नाही ना, तोपर्यंत ते तुमच्या धार्जिन भेटणार नाही. कारण का बेवारस लाश, बेवारस पैसा सगळा कोणाचा असतो? हा जो बघेल त्याचा असतो. आता आपण कुठं बसलोय? पोलीस स्टेशनच्या समोर बसलोय. ही जागा भले कोणाची असेल तरी आपण मालक आहोत की नाही? या देशाचे मालक आहोत की नाही? मग या देशाच्या मालकामध्ये हे लुटालूट चाललेली ही आपल्याला कंट्रोल करायचं. आता आपण बदलापूरवरून तिकडची लढाई लढू लढू शकत नाही. आपण काय करायचंय? त्या जागेवरती जाऊन राहायचंय. त्या जागेवरती झोपडी बांधायची आपण. जागा कोणाची ती?
आपलीच आहे.
हा, माझी बोलायचं.
हम्म, माझी.
कोणाची जागा आहे?
आपली नाही बोलायची, माझी बोलायचं.
हा, माझी बोलायचं. जेव्हा तुम्ही आपली बोलणार ना, आपलं म्हणजे कसं असतं, सगळ्यांनी या म्हणून. जेव्हा माझी बोलणार नाही, माझं आहे, माझा पेन आहे, माझा चष्मा आहे, माझं हे आहे, माझा मोबाईल आहे, तुम्ही बोलणार का हा मोबाईल आपला आहे म्हणून? नाही ना. हा आपलं कोण बोलतं माहिती आहे काय राजेंद्रजी, अमर आनंदजी, आपलं कोण बोलतं? जे वीक असतात ना, म्हणजे जे गरीब असतात, ते सहन करत असतात, ते आपलं बोलतात. त्याला वाटतं काय आपलं बोलल्यानंतर सगळेजण आपल्या बरोबर येतील, राहतील, काम करतील वगैरे. आणि आम्ही काय करतो, आपलं तोडायचा प्रयत्न करतो, माझं आहे.
मी या देशाचा मालक आहे, बरोबर ना? टोपी का लिहिलंय? मालक लिहिलंय. आम्ही ऊर्जा स्रोत तयार करतो. आता हे पहिले लाईव्ह झालेलं आहे, आता आम्ही सगळे कामाला लागू. तुमचं पुढचं तुम्ही कल्या बदलापूरला गेल्यानंतर काय धोरण असणार आहे?
तिकडे हे करा.
पनवेल.
हा, पनवेलचं जागेवर जाऊन राहायचं. इकडची रूम भाड्याने द्या.
नाहीये, काही नाही. ओपन प्लॉट केलाय त्यांनी सर्व
आमचं काही
मी ते बोलत नाही, इकडं तुम्ही बदलापूरला कुठं राहताय?
हे बांधून.
भाड्यानेच राहतो.
आम्ही भाड्याने राहतो.
भाड्याची ना, मग कशाला भाडं भरू राहिले? तिथं भरा ना.
तिथे काय बांध राहण्यासाठी जागाच नाही, प्लेन झाली आहे सर्व करून.
काय भाडं
काय केलं त्यांनी? खड्डे बिड्डे दगडी वगैरे.
होणार नाही बांधलंय ना,
हो, टाकायला सुरुवात केली त्यांनी.
हा, मग आपण तिथे राहायचं जाऊन. आठ गुंठ्याचं केलं विकले फक्त त्यांनी.
अहो पण ते पण नाहीये खरं. त्यांनी सर्व जागेवरती कॉन्क्रिटिंग करून करून चालू केलं काम.
घर हे बांधायला
हा, मग आता तुम्ही उद्यापासून तिथे जावा, मी सांगतोय तसं करा,
नाही, तिथे राहता येणं जरा कठीण आहे, ते तर तुम्हाला सांग.
प्रयत्न करा. ते बांबू टाका, मग हरणार तर आम्ही मदत करणार नाही.
नाही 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 करता येणार, जागा हरणार नाही मी. तुम्ही मला सांगितलं पोलीस स्टेशनला चला, मी वरती येतो, चला एसडीओ कडे चला, तिथे येतो.
अशी लढाई, ऐका ऐका ऐका, अशी लढाई, ऐका ऐका त्र्यंबकजी ऐका, आम्हाला माहिती आहे नाहीचा अर्थ म्हणजे तुम्ही घाबरताय, मरणाला घाबरताय.
हा, नाही नाही नाही,
अजिबात नाही.
हा, मग आम्ही सांगतो ते करा.
त्याचं कारण तुम्हाला मी नंतर बोलतो.
काय कारण नाहीये, आत्ताच सांगा कारण ते काय आहे बघा.
तुमचं नाही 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 नंतर ते तुमच्याशी बोलतो मी
जर तुम्ही आमच्यापर्यंत आलेत ना, प्रशासन तुम्हाला भीक घालत नाही. प्रशासन ऑर्डर देऊन पण खालच्या लेवलचे लोक काम करत नाही. मग आम्हाला कुठं काम करायचंय? कुठं करायचंय?
प्रशासन लेवलला.
नाही, ग्राउंड लेवलला.
ग्राउंड लेवल.
हं.
आता आम्ही इथं आलो, त्या पोलीस स्टेशनला विचारलं असं असं, यांनी तुम्हाला ऑर्डर दिली का ही जागा तुमची घ्या म्हणून. काय घ्यावं लागणार की नाही?
हो, पण ते आली ऑर्डर आली पाहिजे ना खालून.
हा, मग ही ऑर्डरची का वाट बघताय? आपणच मालक आहोत ना, समजलं का?
नाही, पण ऑर्डर तर काढल्याशिवाय तर काहीच करता येत नाही.
आता हे जरा कन्फ्युजन आहे, तुम्ही समजून चला. तुम्ही ऑर्डरची वाट बघणार ना, दोघांपैकी एक कमी होणार. मी स्पष्ट लाईव्ह मध्ये बोलतोय.
हा,
आमचा डायरेक्ट ठोका असतो मेन पॉईंट वरती.
पण मी आता तुम्हाला तेच सांगू इच्छितोय की ह्याच्यात मा
मी जनतेला जनतेला मी सांगू इच्छितो, लाईव्ह चालू आहे ह्या ठिकाणी, जनतेला सांगू इच्छितो यांना जे काय मार्गदर्शन पाहिजे ते सांगा, यांना कसं प्रॉब्लेम सॉल्व्ह सॉल्व्ह होऊ शकतो.
हा
परत मी सांगतोय, सगळ्या जरी ऑर्डर भेटल्या तरी त्यांना कब्जा घेण्यासाठी
लढावं लागणार होतं मला.
कुणाला, हा त्यावेळेस त्यांना त्रास होणार.
हम्म हम्म
दहा वर्षांनी ऑर्डर भेटणारच यांच्या नावाची. मग आमचं निर्भय महाराष्ट्र पार्टी काय बोलते, आत्ताच आम्हाला बसायचं जाऊन तिथे, माझी जमीन आहे ना, आहे की नाही, माझी जमीन तर मला पाहिजे ती. कोर्टात चालू आहे की नाही, मग ते कोर्टात तुम्ही कोर्ट लढा, बघा कोर्ट जे आदेश देईल ते आम्हाला मान्य आहे. कळतंय का त्र्यंबक सर, है ना?
हा हा.
पण लढाई कुठे? दिल्लीतली लढाई इथं लढून चालणार आहे का? नाही ना, आपल्याला दिल्लीतच जावं लागेल. तसं तुमचं, तुम्ही इथं बदलापूर भाड्याने राहताय, पनवेलचं जे का तुमची जागा आहे ती अशीच जागा पडल्यामुळे त्याच्यावरती हे गावगुंडांनी कब्जा केलाय.
महात्मा गांधीजी है ना, कुठं सत्याग्रह केला मिठाचा? पोलीस स्टेशनमध्ये, हा तहसील कार्यालयामध्ये नाही, कुठं? समुद्रामध्ये, जिथं जिथं बनतो तिथे.
बरोबर आहे ते, त्याच्याबद्दलचा वाद नाही, त्याच्यात तर तुम्हाला
ठीक आहे, थोडं आता यांना आपण बॅकअप देऊ आणि आपण ह्याच ठिकाणी हे लाईव्ह संपवतोय. इथून पुढचं जिम्मेदारी आनंद भाऊ कोल्हे घेतील आणि अध्यक्ष आमचे राजेंद्र जाधव बघतील. तुम्हाला जे काही सहकार्य पाहिजे ते भेटेल. पण लास्ट मोमेंटला SandipNaikBaBa आणि भावे सर असतील का आम्हाला ठोका मारायचं कुठं, जे आता आम्ही बोललो ते. आम्ही कुठं कुठं जातो, डायरेक्ट स्पॉटवर जातो. कुठल्या?
पनवेलला
हा, आम्ही कुठं प्रशासकीय कार्यालयामध्ये काय जाऊन करणार, तिथं तुम्हाला काय भेटलं नाहीये. आणि आमच्यापेक्षा तुम्ही खूप स्ट्रॉंग अभ्यास केलेला आहे ते. तुम्ही काय काय डीवाय पुन्हा डीएसपी काय
डीसी डीआयजी ला पण मी खाली आणलाय,
डीआयजीला पण खाली आणलंय, म्हणजे बघा ना, म्हणजे आपण धन्यवाद.
बाकीच्या काय घेऊन बसलाय
हसत खेळत हे क्लोज झालंय, पण आम्ही ज्यांनी ज्यांनी ह्यांना रडवलंय त्यांना आम्ही रडवणार.
एवढा.
जय हिंद, जय भारत, जय शिवराय. निर्भय महा निर्भय महाराष्ट्र पार्टी. जय महाराष्ट्र.
निर्भय महाराष्ट्र.